आपल्या संस्कृतीचे आद्य पुरुष म्हणजे प्रभू श्रीराम आणि तिचे रक्षण करते म्हणजे श्री शिवराय. या दोन महानायकांच्या चारित्र्यातील रम्य साम्य अधोरेखित करणाऱ्या शृंखलेच्या पुढच्या भागात मी तुमचं स्वागत करतो. राजेशाही असलेल्या आपल्या भारतात वंश हा आपोआपच अतिशय महत्वाचा घटक होता. राजानंतर राजाचा मुलगा राजा होणं हेच राजेशाहीचं तत्व होतं. त्यातच भर म्हणून पुरुषोत्तम असलेल्या राजाला पुरुष सुलभ चैन म्हणजे वाटेल तितक्या स्त्रियांची विवाह. वंश अबाधित ठेवण्यासाठी आणि पुरुषोत्तम म्हणून मिरवण्यासाठी एका राजाला चाळीस चाळीस बायका ही त्या काळची जनरीत. अशा काळात प्रभू श्रीरामाने एक पत्नीत्व स्वीकारलं. त्याखेरीज परस्त्रीला एका चरित्रवान महापुरुषाने आपल्या संस्कृतीत नेमून दिलेले आदराचे स्थान देण्याची, काळाच्याही पुढे जाऊन एका युगपुरुषाला साजेशी अशी रीत रूढ करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. शिवछत्रपतींनी देखील राजकीय गरज म्हणून जरी एकाहून अनेक लग्न केली असतील तरी सुद्धा अगदी किशोर वयातच रांझ्याच्या पाटलाला न्याय देत स्वराज्यातील स्त्रीचं स्थान काय असेल याची कल्पना सर्वसामान्य लोकांना देत काळाच्याही पुढे जाऊन एका युगपुरुषाला साजेशी अशी रीत रूढ करण्याचा प्रयत्न केला होता. आपल्या राष्ट्राच्या हजारो वर्षांच्या संस्कृतीत स्त्रीला धर्माने अभिप्रेत असलेले आदराचे स्थान देणारे दोनच संपूर्णतः निष्कलंक असे चरित्रवान महानायक म्हणजे प्रभू श्रीराम आणि श्री शिवछत्रपती. जय श्रीराम, जय शिवराय.